निरंजन बोध्दूल यांची स्वखर्चाने समाजसेवा. ड्रेनेज झाकणांची समस्या कायमस्वरूपी सोडवली. प्रभाग क्रो 13 मधील श्री लक्ष्मी नृसिंह झोपडपट्टी परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून ड्रेनेज झाकण नसल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता. ड्रेनेज ओपन असल्यामुळे कचरा, माती, दगड, प्लास्टिक यामुळे नाल्यांचे तुंबणे, पाणी रस्त्यावर आणि घरात शिरणे, तसेच उंदीर आणि घुशींचा उपद्रव यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोध्दूल यांनी पुढाकार घेत या समस्येचे निराकरण स्वखर्चाने केले. समाजसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने गेल्या 30 वर्षांपासून सामाजिक कार्य करणारे निरंजन बोध्दूल यांनी नागरिकांच्या तक्रारीवर तातडीने प्रतिसाद दिला. त्यांनी रविवारी 13 जुलै 2025 रोजी स्वतःच्या खर्चाने 5 ठिकाणी लोखंडी जाळ्या आणि झाकणांची बसवणूक करून दिली. दोन मिस्त्रींच्या मदतीने त्यांनी योग्य प्रमाणात वाळू व सिमेंट वापरून ही झाकणे मजबूतीने बसवली, जेणेकरून ही समस्या कायमची सुटेल. या कार्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी दिलासा घेतला असून त्यांनी निरंजन बोध्दूल यांच्या या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक करत त्यांचे आभार मानले आहेत.